मिरज ग्रामीण भागात कॅसिनो व व्हिडिओ गेम्स जोमात, कलेक्शन करणाऱ्या त्रिकुटाचा अवैध धंद्यांना वरदहस्त. पोलीस अधीक्षकांनी कलेक्शन करणाऱ्या मिरज ग्रामीणच्या त्रिकुटांवर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या आशीर्वादाने मिरज पूर्व भागातील अनेक गावात कॅसिनो आणि व्हिडिओ गेम्ससारखे अवैध धंदे राजरोसपणे सुरू असून त्यामुळे तरुण पिढी यात कॅसिनो आणि व्हिडिओ गेम्समुळे बर्बाद होत आहे. मिरज पूर्व भागातील अनेक गावात कॅसिनोमधून विविध प्रकारचे जुगाराचे खेळ खेळले जातात, ज्यामध्ये सट्टेबाजी आणि नशिबावर आधारित खेळांचा समावेश असतो. कॅसिनोमधून roulette, blackjack, poker, slot machines, baccarat, craps, wheel of fortune आदीसारखे जुगाराचे खेळ खेळले जातात. ग्रामीण भागातील बेरोजगार तरुण दिवसभर कॅसिनोत बसून पैसे उधळत जातो, परंतु त्याच्या हाती काही लागत नाही. त्यामध्ये तो गुरफटून जातो. गावातील तरुण पिढी घरातील पैसे चोरून तसेच लोकांकडून उधार उसनवार घेऊन व सावकारी व्याजाने पैसे काढून कॅसिनोमध्ये खेळ खेळतात आणि कर्जबाजारी होऊन जीवनयात्रा संपवू लागली आहेत. ग्रामीण भागात कॅसिनो, व्हिडिओ गेम्सच्या नादात अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असताना हे अवैध धंदे बंद करण्याऐवजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांचा आशीर्वाद लाभल्यामुळे व या अवैध धंद्यातून कलेक्शन चांगल्या प्रकारचे होत असल्याने एक नव्हे तर तीन तीन कलेक्शन करणारे कलेक्टर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नियुक्त करण्यात आले आहेत. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील कलेक्शन करणारे शशी, विकास, अमोल या त्रिकुटांची पोलीस अधीक्षकांनी चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कठोर कार्यवाही करावी अशी मागणीही ग्रामीण भागातील जनतेतून होत आहे. मध्यंतरी बेळंकीमधील ग्रामस्थांनी गावातील अवैध धंदे बंद करण्यासंदर्भात ग्रामीण मिरज पोलीस ठाण्याला निवेदन दिले होते. सुभाषनगरमधील अवैध धंदे बंद करण्यासाठी माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर यांनीही निवेदन देऊन मागणी केलेली असताना देखील त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करीत गावातील अवैध धंदे चालूच ठेवण्यात आले आहेत. सुभाषनगर येथे पोलीस चौकीच्या पाठीमागे पुढे ऑनलाईन व्हिडिओ गेम सुरू आहे. यावरून ग्रामीण पोलीस ठाणे अवैध धंदे सुरू ठेवण्यासाठी प्रोत्साहन देत आहे हे दिसून येते.